हेलो एवरीवन वेलकम टू माय शो ज्याच नाव आहे हस जगूया नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो हो हे जाणूनच म्हटलं कारण आपल्याला मैत्रिणीच नाही का अरे आपले कोणच तसे बऱ्याच वर्षांनी एक मैत्री भेटली रस्त्यात म्हणते अरे तुला मित्रांची मैत्रिणींची आठवण वगैरे येते ना मित्र तर सोबत आहे तू एकदा स्वप्नात आली होतीस ती उत्सुकतेने मला विचारते काय करत होते मी म्हटलं आता नको म्हणत होतीस मित्रांनो आई आणि बायको यांना सॅटेलाइट असतात यांना सगळं माहीत असत सगळं सगळं दिसत असत फक्त यांच्या डिश मध्ये जोपर्यंत पाणी जात नाही ना तोपर्यंत या खरखर करत -कर नाही एकदा यांच्या डिश मध्ये पाणी गेलं की तुमचा डिस्प्ले डायट अजून महिलांना एक सांगणार नवरा आणि दूध एकसारखे असत जास्त तापले ना की उतू जातात तुम्ही या दोघांच्या नादाला लागायचं नाही फक्त हो गुपचुप काय ती साखर टाका आणि मलाही खाऊन धुवा